न बोलता ती बिचारी सगळं पाहत असतात, संवेदनशीलतेने अनुभवत असतात. सगळ्यांच्याच बाबतीत घडणाऱ्या दुखऱ्या गोष्टींनी त्यांचं मन विव्हळ होत असतं. पण त्यांचं हे मन, त्यांच्या भावना संवेदनशील व्यक्तींशिवाय कोणाला जाणवतच नाहीत. हे त्यांचं आणि आपलंही दुर्दैव. पण अनुपमाताईंसारखंच मायेनं ओथंबलेलं मन लाभले साताऱ्यातील दीपक कुलकर्णी यांना. दीपक कुलकर्णी मेकॅनिकल इंजिनियर आहेत, I T आयमधून निवृत्त झालेले आहेत. सध्या ते सॉफ्ट स्किल ट्रेनर आणि मोटिवेशनल स्पीकर म्हणून कार्यरत आहेत. हटके सोचो हे त्यांचं पुस्तक लवकरच प्रकाशित होतंय. अशा दीपक कुलकर्णी यांना झाडे आणि पाखरे ह्यांच्यामधलं हृदय नातं मोहवतं, त्यांच्यामधलं द्वैत त्यांच्या लक्षात येतं आणि या आपल्या दोस्तांकडून चिरतरुण आशेचं वरदान आपण घ्यायला हवं याचा साक्षात्कार होतो. ऐकूया त्यांची झाड ही कविता. झाडे तशी असतात खूप आशादायी, झाडे तशी असतात खूप आशादायी, करत नाहीत ती फिकीर पानगळीची, निसटत नाही त्यांच्या डोळ्यातून आज उद्याचा पाऊस. छान डोलत असतात उष्ण वाऱ्याच्या लाटांवर. वारा त्यांना बिलगून जाताना त्यांच्या कानाशी जातो लगटून, देऊन जातो बातमी उद्याच्या शीतल लहरींची. असतात ती खुशीत, भिरकावून देतात कुठल्या कुठं आजच्या सूक्ष्म टोचण्या, देऊन टाकतात लाल भडक उगवणारे कोंब उद्याच्या दिवसाला. झोपी जातात, झोपी जातात शांत रात्रीच्या कुशीत, जणू कोणीतरी अज्ञात घालतो त्यांना चौऱ्या. अंगाई गातात त्यांना उगवणारी किरण. स्वप्ने ही त्यांची मऊशार आणि उबदार, मिटून घेतात ती पानं पाखरांची झोपमोड होऊ नये म्हणून. दूरवर जाणार असते त्यांच्या आशेची झेप भूक भागवायला. एकमेकांना किती मायेने घेतात सांभाळून झाडे आणि पाखरे, म्हणून होतात दोघेही आभाळभर, आलिंगन देतात एकमेकांना. ही कितीतरी जुनी सवय त्या दोघांची. झाडे पाखरे नि मी झोपी जातो एकाच पांघरुणात, एका आदिम सवयीनं. आजचा दिवस, उद्याचा, परवाचा, अजून जिवंत आहे आशा. पहा पहा, वाऱ्याने दिलीये तीच वर्दी, वाऱ्याने दिलीये तीच वर्दी.
क्या बात.